युवकाने युवतीच्या घरासमोर तिच्यावर चाकूने वार केले. यात ती गंभीर जखमी झाली. ही कारवाई पारशिवनी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नयाकुंड गावात सोमवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली. आशियाना पुरुषोत्तम गजभिये वय वीस वर्ष हे जखमी युवतीचे नाव आहे. तर संदीप अमर गजभिये वय सत्तावीस वर्ष असे आरोपीचे नाव आहे. दोघेही पारशिवनी तालुक्यातील नयाकुंड येथे एकमेकांच्या घराशेजारी राहतात. आशियाना व संदीप यांचे गेल्या तीन वर्षांपासून एकमेकांशी प्रेमसंबंध होते. मध्यंतरी त्यांच्या परिवारात दोघांच्या प्रेमसंबंधांमुळे वाद देखील झाला होता. संदीप दारू पित असल्याचे कळाल्यामुळे आशियानाला संदीपशी असलेले प्रेमसंबंध तोडायचे होते. त्यामुळे तिने त्याच्याशी पोळ्यापासून बोलणे बंद केले होते. तरी देखील तो तिला फोन करीत होता, परंतु ती त्याला प्रतिसाद देत नव्हती. सोमवारी सकाळी दहा वाजता आशियाना आपल्या घरासमोर उभी होती. एवढ्यात संदीप तिथे आला. मी तुला काही करत नाही असे संदीपने आशियानाला म्हटले. त्याचवेळी ती घराकडे परतू लागली. ती पाठमोरी होताच संदीपने आपल्याजवळील चाकू काढला व आशियानाच्या पाठीवर, पोटावर, कमरेवर वार केला. यानंतर ती ओरडली. अशातच संदीप तिच्या मानेवर वार करण्याचा प्रयत्न करीत असताना तिने त्याचा हात पकडला. आशियानाच्या ओरडण्याने तिच्या घरातील सदस्य बाहेर आले. त्यांना पाहून संदीप तिथून पळून गेला. तो एका दुचाकी चालकास लिफ्ट मागून पारशिवनी येथे आला व नंतर नागपूरकडे पळाला. घटनेची माहिती पारशिवनी पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळ गाठले. जखमीस तातडीने पारशिवनी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. येथील प्राथमिक उपचारानंतर तिला नागपूरला हलवण्यात आले. पारशिवनी पोलिसांनी आरोपी संदीप याच्यावर गुन्हा नोंदवून त्यास अटक केली. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी रामू काकडे.